नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर धनंजय मुंडे हे पुन्हा मंत्रिपदावर येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. असं असतानाच यावर पुण्यात अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मोठं विधान केल्याचं पंचवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता पाहायला मिळालंय. पुण्यात छगन भुजबळ यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. ते म्हणाले, धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं का? हा निर्णय मुख्यमंत्री आणि अजितदादांनी घ्यावा. धनंजय मुंडे यांना सगळी क्लीन चिट मिळाली का? जे आरोप होते ते वेगळे होते, त्याविषयी मी बोललो होतो. धनंजय मुंडे यांच्यावर जे गंडांतर आलं त्यावर निकाल लागला तर हे निश्चित होणार आहे. हा वाद मिटला पाहिजे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते फेकले. त्यानंतर जे काही घडलं त्यावरही भुजबळ यांनी भाष्य केले. थोडी चूक छावाच्या काही लोकांकडून झाली, मोठी चूक आमच्या लोकांकडून झाली. अध्यक्षांसमोर पत्ते टाकणं हे गैर होतं. ते रम्मी खेळत नव्हते. छावाचे काही कार्यकर्ते अजित पवारांनाही शिव्या देत होते म्हणून तो सगळा पुढचा प्रकार झाला, असं ते यावेळी म्हटले.